kothibhirvadi म्हटलं ना त्यामध्ये बेसन पीठ आलंच, परंतु आज आपण जराही बेसन पिठाचा वापर न करता ही कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी kothibhirvadi करणार आहोत. पुरेपूर प्रोटीनयुक्त पदार्थांचा वापर करून तेलकट न होणारी आणि पोटाला न बाधणारी आज आपण ही खुसखुशीत अशी kothibhirvadi करणार आहोत. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक चमचा जिरे आणि साधारणपणे चार ते पाच हिरव्या मिरच्या घालून ह्याची भरड करून घेऊयात. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आठ दिवसासाठी तुम्ही अशा प्रकारे kothibhirvadi करून ती फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. कोणत्याही छोट्या मोठ्या पार्टीमध्ये स्टार्टर म्हणून देखील ही नक्कीच kothibhirvadi करू शकता. अशा प्रकारे सर्व जिन्नसाची भरड करून घेतल्यानंतर एक कप भिजवून घेतलेले मूग घालूयात. अख्खे मूग नसतील ना तर मुगाची डाळ किंवा साल असलेले मुगाची डाळ वापरली तरीही चालेल. आता त्यामध्ये अर्धा कप भिजवून घेतलेली चणा डाळ घालूयात. अख्खे मूग मी आठ तास आणि चणा डाळ चार तास भिजवून घेतलेली होती. आता त्यामध्ये पाव चमचा हळद, kothibhirvadi बाधू नये म्हणून थोडासा हिंग घालून घेतलेला आहे. शेवटी त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला वाटून घेऊयात. वाटताना गरज लागली तर त्यामध्ये थोडे पाणी घाला, परंतु सर्व जिन्नस मी भिजवून घेतले असल्यामुळे मला वाटताना अजिबात पाण्याची आवश्यकता लागलेली नाही. समजा तुम्हाला वाटताना थोडी पाण्याची आवश्यकता वाटली तर अगदी थोडं पाणी घाला, जास्त पाणी घालून हे जिन्नस अजिबात वाटून घेऊ नका. कोथिंबीर वडीला छान चटपटीत टेस्ट येण्यासाठी एक पाव चमचा चाट मसाला, पोह्याच्या चमच्याने दोन चमचे तीळ आणि एक चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा घालूयात. ओवा आणि तीळ घातल्यामुळे कोथिंबीर वडीला खूप छान टेस्ट येते आणि ओव्यामुळे kothibhirvadi अजिबात बाधत देखील नाही. नेहमी बेसन घालून जेव्हा आपण kothibhirvadi करतो ना ती शक्यतो जास्त खाल्ल्यानंतर पोटाला बाधली जाते, परंतु अशा प्रकारे प्रोटीनयुक्त मूग आणि चणाडाळीचा वापर करून एकदा kothibhirvadi केली ना तर चवीला तर भारीच लागते आणि महत्त्वाचं म्हणजे पोटाला अजिबात ती बाधत नाही. साधारणपणे एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून त्यानंतर धुवून मी अशा प्रकारे बारीक चिरून घेतली. जेवढी शक्य आहे तेवढी कोथिंबीर बारीक चिरून घ्यावी. त्यानंतर एक अर्धा कप त्यामध्ये वडी छान कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ घालून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
kothibhirvadi करताना फक्त कोथिंबीरची पानं न घेता कवळा देठाचा भाग देखील घ्यावा, कारण की देठामध्ये मुबलक प्रमाणात फायबर असतं. पाणी न घालता सर्व जिन्नसामध्ये मी अशा प्रकारे कोथिंबीर व्यवस्थित एकत्रित करून कोथिंबीर वडीसाठी पीठ तयार करून घेतलेलं आहे. कोथिंबीरमध्ये पाण्याचं प्रमाण असल्यामुळे अजिबात पीठ मळण्यासाठी जास्तीचं पाणी लागत नाही. आता तेल लावलेल्या ताटामध्ये आपण हे पीठ अशा प्रकारे व्यवस्थित पसरून घेऊयात. समजा चौकोनी kothibhirvadi करायची नसेल ना तर तुम्ही नेहमीप्रमाणे कोथिंबीर वडीचा रोल करून तो देखील वाफवून घेऊ शकता, परंतु मला kothibhirvadi करण्याची ही पद्धत अत्यंत सोपी वाटते. छान एकसारखे असं ताटामध्ये पीठ थापून झाल्यानंतर त्यावरती आपण थोडेसे तीळ भुरभुरून घेऊयात. त्यामुळे kothibhirvadi खाताना तीळ दाताखाली आला ना तर कोथिंबीरची चव अजून दुपटीने वाढते. नेहमी ज्याप्रमाणे आपण kothibhirvadi वाफवून घेतो ना त्याप्रमाणे मध्यम आचेवरती आपण वीस मिनिटे ही kothibhirvadi वाफवून घेऊयात. गॅसच्या आचेनुसार पाच मिनिटं तुम्हाला कमी किंवा जास्त kothibhirvadi वाफवण्यासाठी लागू शकतात. कुकरची शिट्टी काढून कुकरमध्ये देखील तुम्ही पंधरा मिनिटे ही वडी वाफवून घेऊ शकता. वीस मिनिटांनंतर गॅस बंद करून कढईवरील मी परात काढून घेतली. टूथपिकला अजिबात पीठ चिकटलेले नाही, तर या ठिकाणी परफेक्ट अशी kothibhirvadi वाफवून झालेली आहे. आता ही पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर मी या ठिकाणी आता कट करून घेणार आहे. अजिबात गरम असताना kothibhirvadi कट करू नये. सुरुवातीला कोथिंबीर वडीच्या कडा लूज करून अशा प्रकारे आता आपण ती कट करून घेऊयात. दिसायला पहा kothibhirvadi किती हिरवीगार अशी दिसत आहे. अशा प्रकारे कट करून तुम्ही कोणत्याही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून ठेवली ना तर फ्रीजमध्ये आठ दिवस टिकली जाते, अजिबात ती खराब देखील होत नाही. आता ही kothibhirvadi करताना मूग किंवा चणा डाळ वापरायची नसेल ना तर थालीपीठाची भाजणी किंवा घरातील जी पीठं आहेत ना ती वापरून देखील ही kothibhirvadi करू शकता. kothibhirvadi तुम्हाला डीप फ्राय करायची नसेल ना, शॅलो फ्राय किंवा तडकेवाली देखील kothibhirvadi करू शकता, परंतु आज मी ही kothibhirvadi तुम्हाला डीप फ्राय करूनच दाखवणार आहे. kothibhirvadi न तळता आतून पहा किती छान खुसखुशीत झालेली आहे. बाजारामध्ये जी kothibhirvadi मिळते ना त्यामध्ये हलकासा सोड्याचा वापर करत असतात, त्यामुळे kothibhirvadi खुसखुशीत होते मात्र खूप तेल पिते. परंतु आज आपण जराही सोड्याचा वापर न करता आणि महत्त्वाचं म्हणजे बेसन पीठ न वापरता छान खुसखुशीत तेलकट न होणारी kothibhirvadi केलेली आहे. मी दाखवल्या पद्धतीने एकदाही kothibhirvadi करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता वडी तळताना कधीही गॅसची आच मध्यमच असावी. मोठ्या आचेवरती वडी तळून घेतली ना तर आतून कच्ची राहील आणि हवी तशी अजिबात खुसखुशीत तर राहणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे वरून खूप करपल्यासारखी दिसेल.
वरून तीळ पेरल्यामुळे वडी दिसायला पहा किती सुंदर अशी दिसत आहे. चला, अशा प्रकारे या ठिकाणी मी तुम्हाला kothibhirvadi तळून दाखवलेली आहे. वरून कुरकुरीत आणि आतून छान खुसखुशीत अशी kothibhirvadi कोणत्याही छोट्या पार्टीजमध्ये तुम्ही स्टार्टर म्हणून देखील देऊ शकता. तुम्ही नक्की kothibhirvadi करून पाहिल्यानंतर कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.